समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं Planto Krushi Tantra.
तर माझं एकूण क्षेत्र 18 एकर आहे. तर त्याच्यामध्ये बाकीचं समजा कांदा, मका, तूर वगैरे बाकीचं पीक असतं. तर हे 5 एकरावर समजा आम्ही डाळिंब लागवड केली, 4 वर्ष पूर्ण झाली लागवड करून. तर आज या समजा ह्यो तिसरा बहार आहे आमच्या अनुभवानुसार पारंपरिक पद्धतीने. पण मागच्या वर्षी आमचं 10 टन तर माल खराबच निघाला, त्याच्यात 19 टन माल व्यापाऱ्याला लागला. तर मागच्या वर्षी उत्पन्न साधारण 16 लाख रुपये झालं आपलं सगळं. तर त्याच्यानंतर आमचे गावातले दाजी त्यांच्या पाहुण्यांच्या इथं आम्ही गेलो डाळिंब बघण्यासाठी. त्यांचं दुसऱ्या वर्षीचं पीक साधारण एका झाडावर 35 किलो माल निघाला. तर तिथं चर्चा झाली, बुवा प्लॅन्टोचं काम करते शिंगणे साहेब. ते बघितल्यानंतर आम्ही त्यांचा नंबर घेतला. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट केला आहे 2024मध्ये. छाटणी 15 तारखेला केली. त्याच्यानंतर आम्ही पहिलं पाणी दिलं आहे 26 जानेवारीला. त्याच्यानंतर प्रति झाड 400 ग्राम प्लॅन्टो आणि 150 ग्रॅम प्लॅन्टोमिन असा डोस केला. तर पहिल्या पाण्याला आम्ही प्लॅन्टो ड्रिप 15 लिटर द्यायला पूर्ण बागेला. आमचे एकूण 1300 झाडं आहे. तर असं आम्ही 5 वेळेस केलं, प्लॅन्टो ड्रिप 5 वेळेस सोडलं. तर फळाच्या वाढीनुसार कीटकनाशकामध्ये प्लॅन्टोझाईम, पिस्टीम आणि प्लॅन्टो मायक्रो असे फवारणी केली. 5 ते 6 वेळेस समजा फवारणी केली त्याची अधूनमधून. तर फळाच्या फुगवणीसाठी आणि चकाकीसाठी प्लॅन्टो हॉर्टी, पिस्टीम याच्या फवारणी घेतली. शेवटच्या 2 फवारण्या त्याच्या घेतल्या. यावर्षी Planto Krushi Tantra वापरल्यानुसार 95% झाडाचं पीक एकदम व्यवस्थित आहे. त्याच्यात गळ, फळ कुजाव वगैरे असं काही भासलं नाही, तेलाचा अजिबात प्रादुर्भाव झाला नाही. आणि फळ पण जाड काडीला लागल्यामुळे ना पोटामध्ये, तर त्याची साईज वगैरे अशी 200 पासून तर 450-500 पर्यंत साईज आहे आपल्या बागेमध्ये. तर चालू वर्षी Planto कृषी तंत्राचा वापर केल्यामुळे 40 टनापर्यंत 1300 झाडामध्ये उत्पन्न होईल अशी अपेक्षा आहे आमची. तर हे जरा वापरलं नसतं तर असं वाटतं हे 30-32 टनापर्यंतच माल निघाला असता ॲव्हरेज. तर आज प्लॉट आपला हार्वेस्टिंगला असल्यामुळे व्यापारींची मागणी 151 रुपयापर्यंत मागते. तर हे Planto कृषी तंत्रामुळे कमीत कमी माझं 10 टन उत्पन्न वाढलं. 10 टन म्हणजे आज 13-14 लाख रुपये माझे वाढलेले. प्लॅन्टोसाठी फक्त 30-35 हजार रुपये खर्च आलेले आहे. तर त्याच्यामुळं माझं 13 ते 14 लाखापर्यंत उत्पन्न वाढलंय.
तर मंडळी, श्रीयुत अमोल गारुडे यांना या बागेतून अपेक्षित 40 टन डाळिंब झालं आणि त्यांना सरासरी भाव 157 रुपये किलो इतका मिळाला. तर त्यांना वाढीव 10 टनांचे 15,70,000 रुपये जास्तीचं उत्पन्न झालं Planto कृषी तंत्राच्या वापरामुळं. तर शेतकरी बंधूंनो, Planto कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.